कगल आता हे कोणा लावला असेल ग संसाराचं एवढं झंझट?
काय झालं हो?
काय झालं म्हणजे, अगं रोज सकाळी उठा, बाथरूमला जा, परत आंघोळ करा, परत आंघोळ झाली का परत जेवण करा. ते खाल्लेलं पोटात टिके ना आणि कमवून आणलेलं ते पुऱ्याना. काय नुसतं धंदा चाललंय म्हणजे चाललंय.
ते खरंय तुमचं, पण संसार आहे ना दोघांनीच केला पाहिजे.
दोघांनीच केला पाहिजे म्हणजे दोघंच करतील संसार, तिसरं कोण आहे मग?
अबे साले.
अहो तसं नाही म्हणायचं मला. हे लेकरं बाळाची गोष्ट चालली. हे लेकरं बाळ हे झंझट नसली पाहिजे होती. संसार कसं दोघातच गोडी गोविंदा न होतो ना, किरकिर ना किटकिट, तसं म्हणायचं मला.
अगं तुला नव्हते तर लोकांची लेकरं लहान लहान घेऊन पळायची तू, आणि आता आपल्याला झाले तर त्याचा त्रास झाला का तुला? ते सांभाळता ना तुला?
तसं नाही हो माय, काहीतरी पोरं गुणाची तरी पाहिजे. सकाळी उठा, त्यांना ब्रश करायला लावा, आंघोळी घाला, त्याच्या आवडी निवडीचं करा. त्याच्यात बी मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्याला कोण ते दे ना, मला बी तेच पाहिजे, तू त्याला जीव लावते, मला जीव नाही लावत. काय करू असं नुसती किटकिट किटकीची. तुम्ही जाते ड्युटीला निघून, सांभाळणं मला लागते. आता माही सगळे देव जागेवर आले, असं वाटतं नसत्या आवले तिथं पुरत होत्या. दोघ जण गोडे गोविंदाना राहिलं असतं, मस्त संसार केला असता.
तसं असतं ते आपल्याला नाही का आपल्या आई वडिलांना सांभाळा आपल्याला, तसंच आपल्याला लहान ते मोठं करण्याची त्याला. आता ते पुढे चालून लाता मारो नाही तर घराच्या बाहेर काढू, सांभाळायचे आपल्याला. काय करते मग? नसते बी सांभाळले तर आपण एकूण आराला कसं आहे, कोणी नसतं आपल्याला तर आपण भांडून भांडून एकूण आराची काय लगी लय वाईट झालो असतो आपण. बरे ते राहतेच आपल्याला, इकडून आले का तिकडून आले, हे दे ते दे ते दे हे दे, बस.
तसं नाही हो शिवानीश पप्पा, या संसाराचा ना मला वैताग लय वैताग आला. धरलंही जाईल ना सोडलंही जायना, लेकरातही जीव गुततो आणि तुमच्यातही जीव गुततो. आपण दोघं जणी असते ना, भांडणही झाले असते, मी सटकन सोडून गेले असते तुम्हाला. मी माझ्या माहेरी असते, तुम्ही तुमच्या माहेरी असते, असं म्हणायचंय मला. आता मी कटाळले तरी बी मला सोडल्या जाईना कोणाला.
बस बस, तुला पुढे गेले आता. आता मोह डोकं पिकू नको तू आता. मपलं डोकं तर अगोदरच कामातून गेलेलं आहे. मला लगे असा वैताग आलेला आहे, पण काय करती आता, मला कसं तरी घेतलंय ते आता गळ्यात गुतून, मग कसं तरी मी बी नाही आता.
तुम्ही काय बाबा जाते सकाळी डबा घेऊन निघून, तुम्हाला काय करणं तर मला लागत. तुम्ही काय म्हणणार आहे मग? जाऊ दे बाई, राहू दे बाई, जळ तर लागत नाही तुम्हाला अजिबात. मला माहिती मी दिवसभर कशी सांभाळते म्हणून पोरं.
नको रडू ग माय, तू मोठी तो बाप मोठा, बस.
काहून माय बापाचं नाव काढते तुम्ही? एक तरी दिवस असं जाऊ द्या जा ना माय बापाचं नाव काढले बिगर येऊन जाऊन माय बापाचं नाव राहतं मग आपल्या दोघांच्या भांडणामध्ये. काय नाव काढते हो कोणाचं? मी काढते तुमच्या बापाचं नाव?
बापाचं नाव काढायला बी नशीब लागत नाही तुला.